आज या ठिकाणी सोलापूर जिल्ह्यामध्ये, सोलापूर शहरामध्ये मनोज जरांगे पाटील साहेबांचं स्वागत करण्यासाठी आम्ही सर्वजण मराठा बांधव या ठिकाणी जमलेलो आहोत. तर एकंदरीत मराठा समाजावर जो अन्याय झालेला आहे, वारंवार मराठा समाजाची दिशाभूल केली जाते, तरुण मुलांच्या आत्महत्या केल्या जातात, तरी देखील ही शासन गांभीर्य घेत नाही आणि मराठा समाजाच्या एक अ, शांततेसाठी म्हणून मनोज जरांगे पाटलांनी पश्चिम महाराष्ट्राचा दौरा सोलापूरपासून आज चालू केलेला आहे. त्यासाठी आम्ही दादांच्या स्वागतासाठी सर्व मराठा बांधव या ठिकाणी आम्ही अ, जमलेलो आहोत. आमचा एकच नारा आहे की आम्हाला आरक्षण घेतल्याशिवाय आम्ही मागं हटणार नाही. त्यामुळे आमची सर्व मराठा समाजाची, युवकांची, तरुणांची दादांच्या पाणी पाठीमागे खंबीरपणे आम्ही या ठिकाणी उभा आहे.
मराठा आरक्षण शांतता रॅली खरं तर आपण बघतोय मनोज जरांगे पाटलांनी संपूर्ण महाराष्ट्रभर मराठा समाज एक केलेला आहे. या सरकारला गेंड्याची कातडी पांघरलेलं सरकार आहे, त्यांना कोणताही वाद मिटवायचा नाही, आरक्षण द्यायचं नाही, फक्त प्रत्येक वेळेस पुढच्या तारखा द्यायच्या आणि समाजाला झुलवत ठेवायचं, वेटिंगला ठेवायचं काम हे सरकार करते. आज शांतता रॅलीच्या माध्यमातून आम्ही सरकारला इशारा देतोय, लवकरात लवकर मराठा आरक्षणाचा जर निर्णय नाही घेतला तर येणाऱ्या विधानसभा निवडणुकीच्या आधी या सर्व मंत्र्यांना, आमदारांना रस्त्यावर फिरणं सुद्धा अवघड होणार आहे. मनोज जरांगे पाटील साहेबांनी जो निर्णय घेतलेला आहे, आम्हाला विधानसभेच्या अगोदर तुम्ही निर्णय घ्या, मराठा आरक्षणाला ओबीसीमध्ये मराठाची दाखल करा, ओबीसीमध्ये आम्हाला आरक्षण द्या. कुणबी मराठा म्हणून ज्या सर्टिफिकेट दिले त्यांची नोंदी सापडली त्यांना प्रमाणपत्र मिळालं पाहिजे. आणि ज्या आमचं जे सगळे सोरे आहेत त्यांचा जो जी आर आहे तो जी आर काढा आणि सगळे सोऱ्यांना सुद्धा कुणबीचं प्रमाणपत्र मिळालं पाहिजे या मागणीसाठी आणि मराठा समाजाला ओबीसीमधून आरक्षण मिळावं या मुख्य मागणीसाठी आज सोलापूरमध्ये भव्य अशी शांतता रॅली आम्ही काढतोय. खरं तर आपण बघितलं दोन हजार सोळा साली मराठा समाजाने मराठा क्रांती मूक मोर्चा म्हणून अठ्ठावन्न मोर्चे लाखोच्या संख्येच्या महाराष्ट्रामध्ये काढले होते. त्याचीच पुनरावृत्ती आज पुन्हा एकदा या सोलापूरपासून सुरू होते. आज सोलापूर शहरामध्ये बघितलं तर लाखो समाज या ठिकाणी एकत्र आलेला आहे. थोड्याच वेळात या ठिकाणी मनोज जरांगे साहेब यांचं आगमन होत आहे. त्यांच्या स्वागतासाठी आम्ही या ठिकाणी तुळजापूर नाका या ठिकाणी थांबलो आहेत. थोड्याच वेळात आपण मोर्चा बघणार आहोत. तर या आपल्या माध्यमातून मी शासनाला, सरकारला विनंती करतोय, तुम्ही लवकरात लवकर निर्णय घ्या. मराठ्यांचा अंत पाहू नका. प्रत्येक गोष्टीला अंत आहे म्हणून मराठा शांत आहे, पण तुम्ही अंत जर पाहिलात तर मात्र दोन हजार सोळापेक्षा जास्त मोठ्या संख्येने हे मोर्चे निघतील आणि संयम धुळधनवण्याचा कायदा सुव्यवस्थेचा प्रश्न निर्माण व्हायच्या अगोदर जीतेंगे
हम सब चलेंगे.
छत्रपती शिवाजी महाराज के, छत्रपती संभाजी महाराज के. एक मराठा. अरे आरक्षण आमच्या हक्काचं, आरक्षण आमच्या हक्काचं. अरे कोण म्हणतोय देत नाही?
मराठ्यांना आरक्षण ओबीसी मधून, मराठ्यांना आरक्षण ओबीसी मधून. अरे कोण म्हणतंय देत नाही? अरे कोणता म्हणतो देत नाही? मराठ्यांना आरक्षण ओबीसी मधून.